प्रकरणामध्ये भाजपवर आरोप केलेले आहे की भाजप प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कुस्त करणे हे भाजपच्या रक्तात नाही परंतु दीपक काटे यांनी प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल व त्यांना त्या ठिकाणी छाई फेकणे किंवा वंगन फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ती चुकीची आहे दीपक काटेने केलेलं कृत्य चुकीचं आहे त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे मुकेशयाला आला तर फोटो काढले पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायक प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही आणि आरोपी कुठलाही असो कोणत्याही पक्षाचा असो आरोपी हा कुठल्याही पक्षाचा आता तो आरोपी आहे दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही आहे अधिवेशनाचा हा अनेक जनसुरक्षा विधेयक असो अनेक मुद्द्यांवर विरोधक जे आहे ते आक्रमक नाही विरोधकाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमचं सरकार देत आहे विरोधकांनी जे जे काही सभागृहात प्रश्न मांडले त्यांचं संपूर्ण मान्य मुख्यमंत्र्यांनी आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जे शासनातर्फे त्यांचं समाधान करत ते केलेलं आहे आणि याही आठवड्यामध्ये विरोधकांनी महाराष्ट्राच्या हिताचे जे जे काही प्रश्न मांडले त्याचेही आम्ही चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या जनतेकरता काम करणार आहोत विरोधकांनी विधायक काम करावं आम्ही त्याचं स्वागत करू आणि त्यांनी मांडलेल्या प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न नाशिकच्या प्रश्न एका पक्षप्रवेशावर उद्धव ठाकरेंनी पुन्हा देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे पक्ष पक्षापुढं सुटले अशा पद्धतीने टीका केली त्यांना सांभाळता येत नाही त्यांना आपले कार्यकर्ते सांभाळता येत नाही उद्धवजींना भेटायला कार्यकर्त्याला वेळ नाही त्यामुळं कार्यकर्ते अस्वस्थ आहेत शेवटी कार्यकर्त्याचे कामं झाले पाहिजे जनतेचे कामं झाले पाहिजे जाणार कुणाकडे आपला नेता जर अवेलेबल नाही आहे उद्धव ठाकरे जर कार्यकर्त्याकरता अवेलेबल नाहीत जाणार कुणीकडे त्यामुळे कुठं जातील कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी जेता आहे या ठिकाणी देवेंद्रजी अवेलेबल आहे मी अवेलेबल आहे रवी चव्हाणजी आहे आमचे गिरीश महाजनजी आहेत महाराष्ट्र जवळ महाराष्ट्रामध्ये जवळपास डझनभर नेते आहेत एकशे सहतीस आमदार आहेत अवेलेबल आमच्याकडे आणि त्यामुळे आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं नागरिकाचं काम आम्ही करतो म्हणून भारतीय जनता पार्टीकडे जनतेचा गोळा आहे थँक्यू सर थँक्यू